Dr Ramesh Maske Naik यांनी पंढरपूर येथे धनगर उपोषणकर्त्यांची घेतली भेट. मागील 10 दिवसांपासून टिळक स्मारक मैदान पंढरपूर येथे धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण अंमलबजावणीकरिता संपूर्ण महाराष्ट्रातील 6 मल्हारी योद्धे सोलापूर येथील माऊली हळवणार, जालना येथील दीपक बोराडे, बीड येथील यशवंत गायके, सातारा येथील गणेश केसकर, पुणे येथील योग्य धरम अहिल्यादेवी नगरमधून विजय तमनर हे सर्व आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कळमनुरी विधानसभेचे नेते डॉक्टर रमेश मस्के नाईक यांनी त्यांची भेट घेतली व त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. यावेळी डॉक्टर रमेश मस्के म्हणाले की देवेंद्र फडणवीस साहेब हे भाजपा सरकार आल्यावर पहिल्या कॅबिनेट बैठकीत आरक्षण देणार होते, परंतु आज 10 वर्ष पूर्ण झाली तरी त्यांनी धनगर समाजाला केवळ फसवण्याचे काम केले आहे. परंतु यापुढे ही फसवणूक सरकारला निवडणुकीत हिसका दाखवल्याशिवाय राहणार नाही. येत्या काही काळामध्ये धनगर समाजाचे शिष्टमंडळ उद्धव साहेब ठाकरे यांच्यासह महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांना भेटणार असल्याचे डॉक्टर रमेश मस्के यांनी सांगितले. बेधडक 24 तास न्यूजसाठी मुख्य संपादक गोपाल सातपुते.
आज पंढरपूर येथे धनगर समाजाला ST आरक्षण अंमलबजावणीकरिता उपोषणासाठी बसलेले जे उपोषणकर्ते आहेत 6 जण, जे ढाण्यावाघ आहेत धनगर समाजाचे, त्यामधील माऊली हळणवर सोलापूर पंढरपूर, दीपक बोराडे जालना, यशवंत गायके बीड, विजय तमनर अहिल्यानगर, गणेश केसकर सातारा व योगेशजी धरम पुणे येथून अशी ही 6 धनगराचे वाघ या ठिकाणी मागील 10 दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. त्या उपोषणाकरिता त्यांना पाठिंबा देण्याकरिता व तसेच त्यांचा जोश आणि त्यांचं कर्तृत्व यांच्या पाठीशी उभं राहणं एक धनगर समाजातील युवक व डॉक्टर या नात्याने मी त्यांना पाठिंबा जाहीर करण्यासाठी येथे आलो आहे. मला खरंच या 6 जणांचं कौतुक करावं असं वाटतं की ते मागील 10 दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. उन्हाची, पावसाची, थंडीची तमा न बाळगता ते सतत समाजातील युवकांना प्रेरणादायी असं काम करत आहेत. म्हणून त्यांच्या या लढ्याला माझा पाठिंबा तर आहेच, परंतु या लढ्याला त्यांना यश यावं अशी मी पांडुरंग परमात्म्याला विनंती करतो आणि हा लढा त्यांचा पूर्ण.